पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान
जय.
कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज. हरी श्री गणेशाय नमः. सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. श्रीरामा प्रार्थिता वानर गण शरणागत विभीषण सृष्टी घाता कळवळून केले उपशमन क्रोधाचे.
ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जे जे ससवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. या ठिकाणी प्राप्त प्रसंगी सालेगावमध्ये 33व्या वर्षाची लक्ष्मण शक्ती, लक्ष्मण शक्तीतील शेवटचा म्हणजे सातवा कळस अध्याय, कळस अध्यायाची सेवा आमच्या पामराकडे आली. आणि महाराष्ट्रातील जे स्वर सम्राट गान कोकिळा ज्यांना आपण म्हणतो असे गवते महाराज, त्यांच्यासोबत सेवा करण्याचं परम भाग्य या ठिकाणी आज मिळालेलं आहे. कथेचं अनुसंधान असं आहे, प्रभू रामचंद्र आपल्या बंधूसाठी लक्ष्मणासाठी त्या ठिकाणी पूर्ण ब्रह्मांडाचं त्या नुकसान करण्यासाठी किंवा ब्रह्मांडाचा नाश करण्यासाठी क्रोधानं त्या ठिकाणी उतावीळ झालेले आहेत. क्रोधानं त्या ठिकाणी ब्रह्मांडाचा नाश करावं की काय असं प्रभू रामचंद्राला वाटल्यानंतर आता सुग्रीव आणि सगळे वानरगण त्या ठिकाणी काय बोलतात?
शांत करोनी कोपासी आविष्टोनी मोहावसी काय बोलत सुग्रीवासी सावकाशी परयसा.
वा. आणि पहा म्हणजे त्या सुग्रीवाना आणि वानरगणांनी काय केलं तर प्रभू रामचंद्राचा राग शांत करण्यासाठी विनंती केली. प्रभू रामचंद्रानं आपला राग शांत केला आणि आता सुग्रीवाला प्रभू रामचंद्र काय बोलतात?
पुढे घेणे लक्ष्मण
वा
सुग्रीवाते बोलावून आदिन परिदिन वचन
वा वा वा.
दशरथ नंदन बोलत.
प्रभू रामचंद्रानं त्या ठिकाणी सुग्रीवाला आपल्या जवळ बोलावून घेतलं. बोलावून घेतल्यानंतर सुग्रीवाशी प्रभू रामचंद्र काय संवाद साधतात ते आपण ऐकू.
सुग्रीवा परिता विनंती तू अवंचक मित्र कार्यार्थी तुझे उपकार किती
वा वा
म्या वचन युक्ती बोलावे.
सुग्रीवा, तू माझा अतिशय जीवलग सखा आहेस, तुझे माझ्यावर अनंत उपकार आहेत आणि त्या उपकाराचं मी या ठिकाणी काय वर्णन करू. जगाचा मालक ब्रह्मांड नायक प्रभू रामचंद्र बोलतात.
मजन बोलावे सर्वता काय तोंड दाऊ समजता कुडाविन शरणागता वचन वृथा वलवलो.
काय म्हणले आता सुग्रीवा, तुम्हाला म्हणले या सर्व वानरगणांना आणि तुम्हाला मी काय सांगू. काय म्हणले, मी व्यर्थ बडबड केली, काय व्यर्थ वल्गना केली की शरणांगताचं मी रक्षण करेल, तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मी रक्षण करीन असं मी बोललो, असं प्रभू रामचंद्र बोलू लागले.
माझे अंतकाळीचे घेऊन वानरगण किष्किंधे गमन करावे.
आणि हे सुग्रीवा म्हणले, माझं अंतकाळीचं वचन आहे, आता माझं शेवटचं वचन आहे. आता हेच मी जे तुला सांगतो की जे सर्व वानर सेना आहे, ही सर्व वानर सेना बिभीषणाला घेऊन सुद्धा तू किष्किंधेला जावं असं प्रभू रामचंद्र बोलू लागले.
बिभीषण ही सवन्यावा सर्व प्रकारे संरक्षावा रावण करून या मामा घेन जीवाया दिया.
वा वा. आणि पहा म्हणले सुग्रीवा, या सगळ्या वानर सैन्याला घेऊन किष्किंधेला जा, या बिभीषणाचं या शरणांगताचं काय करा, रक्षण करा, यांचं संरक्षण तुम्ही करा. कारण जर या ठिकाणी बिभीषण जर ठेवला तर राजा रावण या ठिकाणी येईल आणि बिभीषणाचा घात करील असा ब्रह्मांड नायक प्रभू रामचंद्र बोलू लागले.
वृत्ता जल्पलोयासी संहारीन रावणासी अभिषेकीन बिभीषणासी निज गदरशी अतिओजा.
वा वा वा. काय म्हणले, मी व्यर्थ या ठिकाणी बडबड केली, किती किती मोठे या ठिकाणी तुम्हाला वचन दिले, या बिभीषणाचं मी संरक्षण करेन असं मी बोललो, या बिभीषणाचं मी राज्याभिषेक करेन असं या ठिकाणी बोललो, आणि काय म्हणले काहीच फायदा होत नाही की काय, असं प्रभू रामचंद्र बोल.
वृत्ता गेला तो परान मारे रावण कुडाविता विभीषण प्राण लक्ष्मण वेचला.
आणि काहीच नाही म्हणले, मी जेवढं जेवढं बोललो तेवढं तेवढं व्यर्थ गेलं. कारण आता माझा बंधू या ठिकाणी लक्ष्मण सुद्धा स्वतःचा प्राण त्याग करतो की काय, आणि या ठिकाणी माझ्याकडून कोणतंच कार्य झालं नाही. प्रभू रामचंद्र बोल.
सौमित्राचे निजबळे छेदीन रावणाचे शिशाळेचे व्रतावघेची वाया गेले रणमोकलिले सौमित्र.
आणि मी या सौमित्राच्या म्हणजे लक्ष्मणाच्या बळावर म्हणले या राजा रावणाचा मोडणार होतो. या राजा रावणाचा वध मी कोणाच्या जीवावर करणार होतो तर माझ्या बंधू लक्ष्मणाच्या जीवावर करणार होतो, परंतु आता ते या ठिकाणी काहीच होत नाही असं प्रभू रामचंद्र बोलू लागले.
रावण बापुडे तर किती सौमित्र बळे त्रिजगती, नादव मी रघुपती, शक्ती प्रतिहार झाली माझी.
काहीच नाही म्हणले, माझ्याजवळ एवढी मोठी शक्ती, मी ब्रह्मांडाचा नायक जरी असलो तरी माझा बंधू या ठिकाणी लक्ष्मण जर प्राण वेचला तर म्हणले माझी शक्ती सगळी क्षीण झालेली आहे, माझ्याकडून आता काहीच होत नाही. सुग्रीवाशी प्रभू
सौमित्र माझा निज प्राण, सौमित्र माझे जीवन, सौमित्र मी सबळ जाण त्रिभुवन आक्रमी.
आणि या ठिकाणी म्हणले माझा जो प्राण आहे, माझा जो जीवलग आहे, माझा जो म्हणले प्राण असणारा लक्ष्मण आहे, यांच्या जीवावर म्हणले मी त्रिभुवनाला जिंकू शकतो असं प्रभू राम.
सौमित्र माझी स्थिती गती, सौमित्र माझी धरती वृत्ती, सौमित्र माझी आनळ शांती त्रिजगती माझारी.
आणि लक्ष्मण माझा कसं तर माझं शौर्य आहे, लक्ष्मणच माझी कीर्ती आहे, लक्ष्मणच माझा प्राण आहे असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलतात.
सौमित्र माझा निदावा,
वा वा.
सौमित्र माझा विसावा, सौमित्र माझा ओलावा, सौमित्र विना जीव पण कैसे.
आणि या ठिकाणी म्हणले सौमित्र म्हणजे लक्ष्मण कसा आहे तर माझा ओलावा आहे, लक्ष्मण माझा पाठीराखा आहे, लक्ष्मण माझा प्राण आहे असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलू लागले.
सौमित्र मोकाली तायफ,
वा.
काही नाही मी रघुनाथ, जळ जळ हे जीविता, अतिनिंदित लौकिकी.
आणि एवढा मोठा मी ब्रह्मांडाचा नायक प्रभू रामचंद्र असूनही जर माझ्या बंधूला जर वाचवू शकत नाही तर मी या ठिकाणी म्हणले रामच नाही, या म्हणले या त्रिभुवनात म्हणले माझी निंदा होईल किंवा मी निंदनीय ठरेल असं प्रभू रामचंद्र बोलू लागले.
विभीषणा तारुणी मी सकळ झालो गणी उत्तर न बोलावे वचने लाज मनी वाटत.
अहो या ठिकाणी म्हणले बिभीषणा सुग्रीवा सगळ्या वानरगणांच्या समोर ब्रह्मांड नायक प्रभू रामचंद्र बोलतात, माझ्याच मला कार्याची या ठिकाणी लाज वाटायली, मी काय बोलू असं प्रभू राम.
तुझ्या असेल सामर्थ्य करे लुटोनी लंकानाथा अभिषेक शरणागत मजर मुक्त तू करी.
आणि हे म्हणले सुग्रीवा, आता म्हणले माझ्याकडून काही राजा रावणाला मारणं होत नाही, बिभीषणाचा राज्याभिषेक मी करू शकत नाही, परंतु माझं जे वचन आहे, माझं जे अधुरं वचन आहे ते तू पूर्ण कर, बिभीषणाचा राज्याभिषेक कर असं बोलतात.
इतके नेमी तुमचा कृत उपकारी जन्माचा
वा,
ऋणी आहे सकळांचा बहुतवाचा काय बोलू.
आता म्हणले मी काय बोलू या ठिकाणी, कारण म्हणले तुमच्या सर्वांचा मी ऋणी आहे, सर्वांचं माझ्यावर कर्ज आहे आणि ते कर्ज मी या ठिकाणी फेडू शकत नाही, मी या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. परंतु तू जर हे म्हणले सुग्रीवा जर कार्य केलं तर मी तुमचे अनंत उपकार या ठिकाणी मानेल, असा प्रभू रामचंद्र बोलू.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीवा तुझे धरिले चरण करावे किष्किंधा गमन
वा,
बिभीषणा समवेत.
पहा महाराज, ब्रह्मांडाचा नायक असणारा प्रभू रामचंद्र सुग्रीवाचे पाय धरायला, मी तुमच्या या कार्यामुळे म्हणले या ठिकाणी मी जे जे बोललो ते सर्व व्यर्थ गेलेले आहे, मी काहीच करू शकत नाही, माझ्या बंधूचा प्राण सुद्धा वाचू शकत नाही. तुम्ही आता मात्र सुग्रीवाला सांगायले की तुम्ही मात्र सर्वजण किष्किंधेला जा असं सांगतात.
कृपा करावी वानरासी सुख द्यावे प्रजेसी भोगे त्रिपुत्र राजासी शरणागतासी बुडावी.
आणि या ठिकाणी म्हणले सर्व वानर सेनेवर प्रेम करा, सर्व किष्किंधावासियावर प्रेम करा, सर्व या शरणांगताला म्हणजे बिभीषणाचं सुद्धा संरक्षण करा, सुग्रीवाला विनंती करतात.
सौमित्रा वाचून निदान माझं वाचत प्राण सौमित्र गेला मुकल उभ्या उभ्या प्राण सांडीन.
काहीच नाही म्हणले, आता जर माझा बंधू जर या ठिकाणी प्राण सोडला तर मी सुद्धा उभ्या उभ्या या ठिकाणी प्राण माझा देईल, प्रभू रामचंद्र बोलतात.
चेतवून देह जावीना तत्क्षणी लोकालोक झाडा गावनी सौमित्रासी भेटेन. चेतवून योगा
हा, तर या ठिकाणी म्हणले स्वतः म्हणले याचा योगाग्नी या ठिकाणी मी चेतवीन आणि माझा पिता या ठिकाणी प्राण देईल असं बोलतात.
जेथे गेला लक्ष्मणा तेथे सवे जाईन
वा रे वा.
प्राण न राहते अर्धा क्षण करीन गमन सांगाते.
आणि पहा म्हणले ज्या ठिकाणी माझा बंधू लक्ष्मण गेला त्याच ठिकाणी मी माझा प्राण या ठिकाणी त्यागून त्याच ठिकाणी जाईल असं प्रभू रामचंद्र बोल.
जेवी सूक्ष्म काष्टा जळे माझे सर्वांग भरपळे गात्र विकळ झाले सकळ, शरीर चळचळे कापत.
जसे म्हणले एखादे लाकडं म्हणले वाळलेले लाकडं जसे जळतात तसं माझं शरीर जळाले, तसं माझं या ठिकाणी सर्व शरीराचे अवयव या ठिकाणी जळत आहेत. प्रभू रामचंद्र बोलतात.
सुग्रीव म्हणे रघुनाथा,
वा.
हे बोलणे न घडे सर्वथा, तुझ विन राज्य भोगिता महादोष माता वाजती.
परंतु एवढं सारं म्हणले प्रभू रामचंद्राचं बोलणं ऐकल्यानंतर सुग्रीव महाराज बोलू लागले, म्हणले रामा तुमच्याशिवाय आम्ही जगणं म्हणजे व्यर्थ आहे, कारण ब्रह्मांड नायक म्हणले तुम्हाला सोडून जर आम्ही किष्किंधेला गेलो तर ते काय काय होईल ते सांगा म्हणते.
तुझ विन जे राज्य भोगणे देवी भक्ष भक्षणे, तुझ विन स्त्रीशवने मात्र गमन त्वद्वस.
अरे रामा म्हणले जर तुझ्याशिवाय जर मी राज्याचा उपभोग घेतला तर मातेसोबत व्याभिचार केल्याप्रमाणे मला ते पातक लागल, असा त्या ठिकाणी सुग्रीव बोलू लागला.
तुझ विन जे विषय भोग तो जाणावा क्षयरोग, कैसा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा.
आणि म्हणले तुझ्याशिवाय जर म्हणले मी राज्याचा उपभोग घेतला, मी जर किष्किंधेला जाऊन जर राज्य केलं तर कसला स्वर्ग आणि कसला नरक म्हणले तुझ्याशिवाय रामा, सुग्रीव बोलू लागला.
तुझा विना भोगणे सुख त्यावनी मरण भले देखा सांडून जाता रघुकुळ अकल्प नरक भोगावा.
आणि तुला जर सोडून या ठिकाणी मी जर किष्किंधेला गेलो तर कल्पांती कल्प कल्प म्हणले त्या ठिकाणी मला नरक भोगावं लागल, सुग्रीव बोलतो.
तुझ साठी रघुपती तेव्हाची आम्हा शक्ती, रावण येऊन शीघ्र गती घात निश्चिती करील.
वा वा. आणि या ठिकाणी म्हणले रामा तुला जर आम्ही या ठिकाणी सोडलं तर आमची सर्व शक्ती क्षीण होऊन जाईल आणि आताच्या आता राजा रावण येईल आणि आमचा सर्वांचा घात करेल, रामा तुला सोडून आम्ही जात नाही.
मरावे रावणाचे येते ते सांगू देवा त्या अनुसर्गा श्रीरामाते केवी माभूते परतावे.
आता म्हणले सर्व देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, आता जे होईल ते होईल, आम्ही या ठिकाणाहून जाणार.
श्रीराम ऐक सावधान
वा.
काय की निर्वाण करू नये गापना तू रघुनंदन विवेकी.
रामा, तू विवेकी आहेस, तू विचार करणार आहेस. काय म्हणले हे निर्वाणीची भाषा या ठिकाणी बोलतोस, हे बोलणं तुला योग्य नाही. सुग्रीव बोलू लागला.
दरडान विचारता चित्त निर्वाण करावे मारुती गेला आहे. दरडान विचारता चित्त निर्वाण करावे निश्चित गेला आहे मारुती तव कार्य सिद्धी प्रती साधिल.
अजिबात काळजी करू नका तुम्ही, कारण हनुमंत ज्या अर्थी औषधी आणायला गेला तो 100% औषधी आणल्याशिवाय राहणार नाही. सुग्रीव बोलू लागला.
संधी लोटले तीन प्रहार रात्र उरले एक प्रहार आता येईल कपिंद्रावून भार घेऊन.
काहीच नाही म्हणले, रात्रीतले 3 प्रहर संपले, अजून 1 प्रहर बाकी आहे, अजून 1 तास बाकी आहे आपल्याला बी. म्हणून या ठिकाणी चिंता करायची गरज नाही, हनुमान 100% औषधी आणतो.
हनुमान थोडी गेला
वा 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 वा.
समाचार देखो राहिला, तेने विलंब लाविला त्वरिता वहिला परतना.
पहा म्हणले, हनुमंत या ठिकाणाहून जो गेला तो 100% औषधी आणल्याशिवाय राहणार नाही आणि रिकामा तर माझा हनुमंत परत येणारच नाही. सुग्रीव बोलू लागला.
काळे पडेल आचरे गुंती क्षणे उठवलं मारुती आतुळदयाची शक्ती त्रिजगती नाटोपे.
अहो तो सगळ्या त्रिजगतात या त्रिभुवनात स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये कोणालाही नाटोपणारा माझा हनुमंत आहे. काहीतरी संकट आला असावं म्हणून उशीर लागला. सुग्रीव बोलतो.
अकट दाटुगा महावीरा मुखी राम नाम निरंतर त्या कोणार्थ दुस्तर कार्य सत्वर साधिल.
अहो कितीही जरी अवघड काम असलं तरी माझा हनुमंत केल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही काळजी करू नका. सुग्रीव बोलतो.
ब्रह्मादिका दुर्धरा शक्ती रीता प्रदेल मारुती ऐश्वर्य मानाय रघुपती शीघ्र गती येईल.
अहो ब्रह्मादिकाला जवळ एवढी शक्ती नाही, एवढी शक्ती माझ्या हनुमंताजवळ आहे, हनुमंत रिकामा येणार नाही असं सांगतात.
तव उतरेच्या दिशा भागी जैसी भक्त गीतागी दिसत आहे लागवेगी एक सौमार्गी देखिला.
तेवढ्यात म्हणले उत्तर भागेकडून एक असा मोठा लालबुंद गोळा यावा, असा त्या ठिकाणी जसा सूर्य उगवावा असा तो लालबुंद गोळा सूर्य उत्तरेकडून आला.
आधीचा हनुमान ढिसाळे खुशी पर्वत सबळ देखो नियावा नरपाळा एक सहेळा पळाले.
आणि पहा म्हणले अगोदरच कसं हनुमंतराय तर ढिसाळ आहे, म्हणजे खूप मोठा बलाढ्य महावीर आहे आणि त्यामध्ये पुन्हा आपल्या शेपटीमध्ये मोठा पर्वत बांधलेला असल्यामुळं अतिशय तो विचित्र त्या ठिकाणी दिसला आणि सगळे वानर लोक त्या ठिकाणी घाबरले.
एक लंगडी गिरी कंदरे एक पर्वता शिखर एक समुद्राच्या दरवे एक उतरे पळाले करे गाले कपाडे करे गाले कधी पुढे एक झाडा घातले मिठी एक संकटी पडले एक भरल्या दशतीचा एका दाटा गाला एका दाटा लागाचा एका बोलवण्याचा एक दिवसा सांडले एक सरसावाले उदासी एक वृक्षाचे आडोशी एक पर्वता सन्मुखरणाचळे एक वळले मुष्टी दात गाली करकराटी एकी वळली पुशाच व्यासुर दृष्टी देखोने वानर महाभय भीता वितसता पळत
वा वा.
अंतरिक्षी काय दिसत झाले विस्मित सकळीक.
पहा महाराज, 10 ओव्याचा एकदाच अर्थ सांगायचा आहे. एक म्हणले डोंगरावर चढले, एक म्हणले सागराकडे पळाले, एक म्हणले लपून बसलं, कोणी म्हणले झाडावर गेले. अशा प्रकारे सगळे वानर लोक घाबरले.